नमस्कार मित्रांनो, मी Gayatri Nemade, Durga scholar maths गाईडमध्ये आपल्या मनापासून हार्दिक स्वागत. मित्रांनो, 22 Dec 2024 म्हणजे आजच्या दिवशी आपली NMMSची 8वीची परीक्षा झालेली आहे. तर आपण शालेय क्षमता चाचणी म्हणजे SATचा पेपरमधील आत्ताच आपण गणिताचे संपूर्ण स्पष्टीकरण बघितले आहेत, विज्ञानाचे उत्तर संभाव्य उत्तरसूची बघितली आणि आता आपण इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्राची उत्तरसूची बघत आहोत. चला तर आपण लगेच ते प्रश्न कोणते होते आणि त्यांची उत्तरे कोणती होती ही लगेच तपासून बघूया. यामधला पहिला प्रश्न म्हणजे 36 नंबरचा क्वेश्चन आहे. 1765 साली बंगालमध्ये टिंबटिंबने दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात आणली, तर ते आहे Robert Clive. Option number 3 correct उत्तर होतं. त्यानंतर 37 नंबरचा, सत्याग्रहाच्या मार्गाने गांधीजींनी भारतामध्ये 1917 साली खालीलपैकी कोणता पहिला लढा यशस्वी केला, तर तो आहे चंपारण्य सत्याग्रह. पर्याय क्रमांक 4 त्याचं करेक्ट उत्तर होतं. त्यानंतर 38 नंबरचा क्वेश्चन आहे, त्रिमंत्री योजनेत सहभागी नसलेले मंत्री कोण होते व खालील पर्यायातून आपल्याला त्याचं उत्तर निवडून उत्तर सर्कल करायचं आहे, तर ते होतं लॉर्ड वेवेल, पर्याय 1 होता. त्यानंतरचा 39 नंबरचा प्रश्न होता बघा, भारतातील टिंबटिंब हे सर्वात मोठे संस्थान होते, तर भारतातील हैदराबाद हे सर्वात मोठे संस्थान होते. पर्याय क्रमांक 4 त्याचं करेक्ट उत्तर होतं. पुढील प्रश्न बघण्या अगोदर मित्रांनो, जर तुम्हाला गणिताचे संपूर्ण स्पष्टीकरण बघायचे असतील, तुमची चूक कुठे झाली, काय झाली, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिलेली आहे. संपूर्ण डिटेलमध्ये ट्रिकसह व्हिडिओ सोडवून सगळे प्रश्न सोडवून दिलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला 8वीच्या स्कॉलरशिपला सुद्धा त्याचा उपयोग होईल. त्याचप्रमाणे मॅटची प्रश्नपत्रिका म्हणजेच बुद्धिमत्तेचे संपूर्ण स्पष्टीकरण आपण व्हिडिओमध्ये देणारच आहोत, तर चॅनलसोबत राहा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला ते व्हिडिओसुद्धा लगेच बघता येतील. त्याचप्रमाणे विज्ञानाची संभाव्य सूचीसुद्धा दिलेली, उत्तरसूची दिलेली आहे, तीसुद्धा तुम्ही तपासून तुमचे मार्क्स काढू शकता. त्यानंतर 40 नंबरचा प्रश्न आहे, देशाच्या विविध भागात स्थापन झालेल्या प्रति सरकारांशी संबंधित विसंगत असणाऱ्या जोडीचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे, तर उत्तर प्रदेश महिमानगड हे त्याचं उत्तर होतं, कारण महाराष्ट्र साताऱ्यात आहे, बिहार भागलपूर, बंगाल मदिनापूर आहे, त्याच्यामुळे चुकीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 41 नंबरचा क्वेश्चन होता, थोरल्या बाजीरावाने टिंबटिंब यांना उत्तरेस सरदार म्हणून नेमले, तर महादजी शिंदे यांना काय केलं होतं, उत्तरेस सरदार म्हणून नेमलं होतं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे 52 नंबरचा, सॉरी 42 नंबरचा, बेटी बंदीचा निर्बंध समाजात जोपर्यंत पाळला जात आहे तोपर्यंत जातीभेद समूळ नष्ट होणार.
होणार नाही अशी धारणा कोणाची होती? तर ती होती राजर्षी शाहू महाराज यांची, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे त्याचं करेक्ट उत्तर होतं. पुढील प्रश्न आहे 43 नंबरचा, श्री बसवेश्वरांनी खालीलपैकी कोणत्या राज्यात लिंगायत विचारधारेचा प्रसार केला बसवेश्वरांनी? तर तो आहे कर्नाटकामध्ये, म्हणून पर्याय क्रमांक 4 त्याचं उत्तर करेक्ट होतं. त्यानंतर 44 नंबरचा आहे, ओडिशामध्ये इंग्रजांविरुद्ध पाईकांच्या उठावाचे नेतृत्व कोणी केले? तर ते आहे बक्षी जगनबंधू विद्याधर यांनी. पर्याय क्रमांक 1 त्याचं करेक्ट उत्तर होतं. पुढील प्रश्न आहे 45 नंबरचा, तर तो आहे स्वभाषा स्वसंस्कृती विषयी आस्था बाळगणारी पिढी निर्माण व्हावी म्हणून जहाल मतवादी नेत्यांनी कोणती कृती केली? तर ती केली होती विविध उत्सवांचे आयोजन, जसे टिळकांनी आपले गणेश उत्सव आणि शिवजयंती साजरी केली त्याप्रमाणे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया. 46 नंबरचा प्रश्न आहे, पुढील घटनांचा योग्य कालानुक्रम असलेला पर्याय निवडा. तर फ्रान्समधील राजेशाही आणि सरंजामशाही विरुद्ध जनतेचा उठाव, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना, प्लासी येथे नवाब शिराज उद्दौला व इंग्रज सैन्यांमध्ये गाठ पडली, नंतर बिल ऑफ राईट्समुळे राजांच्या अधिकारांवर मर्यादा घातल्या गेला. तर याचं आपल्याला योग्य जर क्रम लावला तर तो आहे 2, 4, 3 आणि 1 ह्याप्रमाणे पर्याय क्रमांक 4 हे त्याचं करेक्ट उत्तर होतं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे 47 नंबरचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी टिंबटिंबमध्ये बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र सुरू केले, तर ते होतं एप्रिल 1927 साली, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे त्याचं करेक्ट उत्तर होतं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे 48 नंबरचा, बॉम्ब तयार करण्यासाठी संबंधित जोडण्यात सरकारला अपयश आल्याने, बॉम्ब तयार करण्याशी संबंध जोडण्यात सरकारला अपयश आल्याने न्यायालयाने निर्दोष सोडलेले क्रांतिकारक कोण होते? तर ते होते अरविंद घोष. पर्याय क्रमांक 1 त्याचं करेक्ट उत्तर होतं. त्यानंतर 49 नंबरचा क्वेश्चन होता बघा, JVP समितीत टिंबटिंब यांचा समावेश होता, तर पट्टाभी सीतारामय्या यांचा होता, म्हणून पर्याय क्रमांक 3 त्याचं करेक्ट उत्तर होतं. त्यानंतर पर्याय प्रश्न क्रमांक 50, मुघल घराण्यातील सर्वात कर्तबगार राजा कोण होता? तर तो होता अकबर.
अकबर हा काय होता? सर्वात कर्तबगार राजा होता. मित्रांनो, एखाद्या प्रश्नाचा जर तुम्हाला काही शंका असेल किंवा दुसरं काही उत्तर असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या कमेंट्सचं स्वागतच राहील, कारण ही संभाव्य उत्तरसूची आहे. आपण बोर्डाच्या उत्तरसूचीची वाट बघणारच आहोत. पर्याय क्रमांक 51, भारतात एकूण किती उच्च न्यायालय आहेत? तर भारतात एकूण 25 उच्च न्यायालय आहेत. पर्याय क्रमांक 3 त्याचं करेक्ट उत्तर होतं. 52 नंबरचा प्रश्न पहा, नोकरशाहीत विसंगत असलेली काम ओळखा. विसंगत असलेले नोकरशाहीमध्ये तर कायदा व सुव्यवस्था राखणे, पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी प्रयत्न करणे, निवडणुकीत उभे असणाऱ्या उमेदवारांना मदत करणे. नोकरशाहीमध्ये हे विसंगत विधान आहे, हे विसंगत काम आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे त्याचं करेक्ट उत्तर होतं. त्यानंतर 53 नंबरचा प्रश्न आहे, भारतातील सर्वच घटक राज्यांच्या शासन निर्णयाचे राजकीय स्वरूप सारखेच आहे, अपवाद आहे फक्त. कुठे अपवाद आहे? तर तो आहे जम्मू काश्मीरला, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे त्याचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर 54 नंबरचा प्रश्न आहे, 54 नंबरचा क्वेश्चन, राज्यसभेच्या संदर्भातील विधाने खाली दिली आहेत, त्यात चुकीच्या विधानांचा पर्याय क्रमांक ओळखून लिहा. तर तो आहे जनतेकडून सदस्याची थेट निवड. पर्याय क्रमांक 4 हे काय होतं त्याचं योग्य उत्तर होतं, कारण राज्यसभेत जनतेतून निवड होत नसते. त्यानंतर 55 नंबर, संविधानाने शिक्षण या विषयावर कायदा करण्याचे अधिकार कोणत्या कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे? तर तो आहे समावर्ती सूची. पर्याय क्रमांक 3 त्याचं करेक्ट उत्तर आहे. 56 नंबरचा क्वेश्चन आहे, पृथ्वीवरून आपल्याला चंद्राची एकच बाजू दिसते कारण चंद्राचा परिभ्रमण व परिवलन गतीचा कालावधी सारखाच असतो, म्हणून आपल्याला त्याची एकच बाजू दिसते, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे त्याचं करेक्ट उत्तर होतं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आपण लगेच बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला बुद्धिमत्तेची संपूर्ण डिटेलमध्ये लॉजिकसह उत्तरं तुम्हाला चेक करता येतील. त्यानंतरचा पुढचा 57 नंबरचा प्रश्न पहा. 57 नंबरचा क्वेश्चन आहे, लोकसंख्या वाढ आणि घट पुढीलपैकी कोणत्या घटकांशी निगडीत असते? वाढ आणि घट, तर ती असते भांडवल. त्यानंतर 58 नंबरचा प्रश्न आहे, खालील आकृतीचे निरीक्षण करून भौगोलिक विषुववृत्त कोणत्या अक्षराने दर्शविले आहे ते निवडा. याप्रमाणे आपल्याला दिलेलं आहे. तर भू म्हणजे चुंबकीय ध्रुव व विषुववृत्त असे दिलेले आहे आणि आपल्याला इथे ए आहे, हे काय आहे, हा विषुववृत्तीय अक्ष आहे, म्हणून पर्याय क्रमांक ए हे त्याचं करेक्ट उत्तर होतं. त्यानंतर कारण यामध्ये बी हा काय आहे, भौगोलिक अक्ष आहे. त्यानंतर सी काय दिलेला आहे तर चुंबकीय अक्ष आहे आणि इथे डी ज्याप्रमाणे आपल्याला दिलेला आहे तर तो चुंबकीय ध्रुव आहे, म्हणून पर्याय क्रमांक ए त्याचं करेक्ट उत्तर होतं. 60 नंबरचा प्रश्न पहा. समुद्राच्या पश्चिम भागात बेसाल्ट खडकाचे अपक्षालन होऊन जांभी मृदा तयार होते कारण, तर त्याच्यासाठी आहे तिथलं वातावरण हवामान कसं असतं, दमट असतं, म्हणून पर्याय क्रमांक 4 त्याचं बरोबर होतं. त्यानंतर 61 नंबरचा प्रश्न बघा. योग्य जोड्यांचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. ढगांचा प्रकार दिला आणि इथे वैशिष्ट्य दिलेले आहेत. तर यामध्ये सिरसचा पर्याय आहे, तंतुमय असतात म्हणजे सी आलं तिथे. नंतर त्यानंतर सिरोस्ट्रॅटस हा वळ्या पडलेल्या चादरीप्रमाणे दिसतो, म्हणजे इथे ए पर्याय आला. त्यानंतर स्टॅटोक्युमुलस हा आहे तर तो आहे या ढगात थर असतात, म्हणून पर्याय क्रमांक डी येईल. आणि आता उरलं ते कुठलं तर बी पर्याय, हा चौथ्याला बी पर्याय येईल, म्हणजेच CADB असा पर्याय कुठे आहे, CADB पर्याय क्रमांक 3, म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 62 नंबरचा क्वेश्चन होता. भारतामध्ये सर्वेक्षणानुसार टिंबटिंब येथील समुद्रसपाटीची सरासरी उंची 0 मानली जाते, तर ती चेन्नई येथे मानली जाते, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे त्याचं करेक्ट उत्तर होतं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, 63 नंबरचा क्वेश्चन आहे. पृथ्वीच्या परिवलन दरम्यान घडणाऱ्या घटना खाली दिल्या आहेत, त्यापैकी गटात न बसणारी घटना आपल्याला कोणती आहे ते ओळखायचं आहे. पश्चिमेकडील रेखावृत्ते क्रमाक्रमाने सूर्यासमोर येतात, बरोबर आहे, आपल्याला काय न बसणारी पाहिजे. पूर्वेकडील रेखावृत्ते क्रमाक्रमाने अंधारात जातात, हेही बरोबर आहे. जे रेखावृत्त सूर्यप्रकाशात येते तेथे मध्यरात्र असते, जे सूर्यप्रकाशात येते तिथे मध्यरात्र कशी असणार, तर तिथे चुकीचं किंवा गटात न बसणारा पर्याय आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया.
64 नंबरचा प्रश्न पहा. खालील तक्त्यातील माहितीच्या आधारे त्याजवळ सुसंगत नैसर्गिक प्रदेशाचा पर्याय ओळखायचा आहे. नैसर्गिक इथे आहे नैसर्गिक वनस्पती, प्राणी जीवन दिलाय आणि मानवी जीवन दिलंय. नैसर्गिक वनस्पतींची आपल्याला काही रूपरेषा दिली आहे. झाडांची पाने अरुंद व टोकदार आणि फांद्या जमिनीकडे झुकलेल्या असतात. तिथली प्राणी व्यवस्था असते, अंगावर दाट व मऊ केस असतात आणि मानवी जीवन शिकार व लाकूडतोड प्रमुख व्यवसाय आहे. हे कुठल्या प्रकारामध्ये आहे? तर ते आहे तैगा प्रदेशामध्ये, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे त्याचं करेक्ट उत्तर होतं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, 65 नंबरचा क्वेश्चन आहे. वातावरणातील वायुरूप बाष्पाचे जलरूपात परिवर्तन होण्याच्या क्रियेला टिंबटिंब म्हटले जाते, तर त्याला म्हणतात सांद्रीभवन, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे त्याचं करेक्ट उत्तर होतं. त्यानंतरचा पुढचा 66 नंबरचा क्वेश्चन पहा. महाराष्ट्र राज्य भूमी उपयोजन संबंधित चुकीची जोडी निवडायची आपल्याला. बिगर शेती 10.2%, लागवडीखालील क्षेत्र 56.8% आणि पडीक क्षेत्र 7.9%, वनाखालील क्षेत्र 16.9%. तर इथे चुकीची जोडी आहे पडीक क्षेत्र 7.9% हे उत्तर चुकीचं आहे, कारण ही आहे 8%, म्हणून चुकीची जोडी पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 67 नंबरचा, 67 नंबरचा क्वेश्चन बघा. खालीलपैकी कोणता उष्ण प्रवाह हिंदी महासागरात आढळतो? तर उष्ण महासागरामध्ये सोमाली प्रवाह हा हिंदी महासागरामध्ये आढळतो, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे त्याचं करेक्ट उत्तर होतं. 68 नंबरचा प्रश्न बघा. औद्योगिकरणाच्या बाबत कोणते विधान चुकीचे ते ओळखा. तर रोजगार निर्मिती, औद्योगिकीकरण आलं तर आपल्याला रोजगार निर्मिती होते, दरडोई उत्पन्न वाढते, जनतेचे राहणीमान खालावते, हा चुकीचं विधान आहे, म्हणजे पर्याय आहे, कारण यामुळे देशाचे आर्थिक विकास होतो, उत्पन्नात वाढ होते, रोजगार निर्मिती होते, हे सगळे बरोबर आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे त्याचं करेक्ट उत्तर होतं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न पहा 69 नंबरचा आहे. सागर जलाची क्षितिज समांतर हालचाल ही टिंबटिंब स्वरूपात असते, तर ती मान्सून व ग्रहीय वारे यांच्या स्वरूपात असते, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे त्याचं करेक्ट उत्तर होतं. त्यानंतर 70 नंबरचा प्रश्न, मणिपूर राज्याची लोकसंख्या 27,21,756 आहे, तर क्षेत्रफळ 22,327 चौरस किमी आहे. तर त्या राज्यात लोकसंख्येची घनता किती असेल? तर याची घनता आहे 122, म्हणून पर्याय क्रमांक 1 त्याचं करेक्ट होतं. याप्रमाणे आपण संपूर्ण 36 ते 70 असे एकूण 35 प्रश्नांची उत्तरसूची, संभाव्य उत्तरसूची बघितली आहे. तुम्हाला काही शंका असेल किंवा काही सांगणं असेल किंवा वेगळं काही पर्याय तुम्हाला सुचवायचं असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्याचबरोबर sat paper संपूर्णतः आपण 1 ते 90 प्रश्न सोडवून दिलेले आहेतच. त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक दिल्यात, त्यावरून तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. चला तर आपण इथेच थांबूयात, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओजमध्ये.